रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथी अत्यंत पवित्र मानली जाते. एका वर्षात बारा अमावस्या आहेत आणि प्रत्येकाचे स्वतःचे असे महत्त्व असते, परंतु shaniamavsya म्हणजे विशेष महत्त्वाची मानली जाते. जेव्हा अमावस्या तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला shaniamavsya किंवा शनिचरी अमावस्या असं म्हटलं जातं. ही तारीख वर्षातून एकदा किंवा दोनदा येते. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म देखील अमावस्या तिथीला झाला होता, त्यामुळे या दिवशी शनिदेवाची उपासना करणे विशेष लाभदायक मानलं जातं. यावर्षी shaniamavsya जी आहे तर ते एकोणतीस मार्च रोजी साजरी केली जाईल. हिंदू कॅलेंडरनुसार अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपण shaniamavsya एकोणतीस मार्च रोजी साजरी करायची आहे. अमावस्येच्या तिथी दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. यासोबतच पितृदोष देखील दूर होतो आणि आपल्या घरावर काही नजरबाधा, काही शत्रुपीडा असेल तर ती देखील दूर होते. यासाठी अमावस्या तिथीला सकाळी लवकर उठायचं आहे. पहिल्यांदा आपलं घर आणि आपलं अंगण आपल्याला साफ करायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही जी वाईट बाधा आहे तर ती येत नाही आणि आपल्या घराचं संरक्षण होते. त्यासाठी न विसरता हळदीचं पाणी आपल्याला उंबरठ्यावरती आणि आपल्या दाराबाहेर शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर. उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील हळदीचं पाणी शिंपडायचं, कारण की आपल्या उंबरठ्याजवळ आपल्या पितरांचा वास असतो आणि अमावस्या तिथीला पित्रे जे असतात ते आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि आपली सेवा कोण करतंय ते बघत असतात. जर आपण अशा सेवा केल्या तर पितृ प्रसन्न होतात, आपल्या घरातील पितृदोष दूर होतो आणि आपल्याला शुभाशीर्वाद देत असतात. त्यानंतर आपलं मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर तुमचं जे काही अंगण असेल तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्या घरातील जे काही जाळं जळमट असेल तर ती देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या तिथीला तुम्ही घरातील तुमचं जर अगोदर सफाई झाली असेल तरी देखील थोडासा का होईना तर झाडू आपल्याला या दिवशी आपल्या कानाकोपऱ्यामध्ये मारायचा आहे आणि जाळजळमटं काढायचं आहे. यामुळे घरातील अलक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. अमावस्या ही तिथी वाईट नसून अत्यंत शुभ मानली जाते. आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील याच मुहूर्तावरती करत असतो आणि ही जी आजची जी अमावस्या आहे तर ती शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव हे कर्माचे फळ देणारे आणि न्यायाची देवता मानली जाते. त्यांना स्वतः क्रूर ग्रह म्हटलं देखील जातं, परंतु त्यांना नशिबाचा निर्माता देखील मानलं जातं. शनिदेव माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात आणि चुकीच्या कृत्याची शिक्षा देखील देतात. जर एखाद्या व्यक्तीवर शनीची कृपा असेल तर त्यांची सर्व कामे यशस्वी होतात, परंतु शनी अशुभ स्थितीत असेल तर जीवनात अनेक अडथळे निर्माण होतात. यासाठी आपल्याला शनी शनिदेवाला समर्पित मोहरीचे तेल किंवा काळे तीळ देखील शनिवारी अर्पण करायचे आहेत. काळे कपडे, लोखंडी वस्तू आणि काळे तीळ दान करा. या दिवशी आपल्याला ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप देखील करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सूर्योदयाला सूर्योदय झाल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ देखील अर्पण करायचं आहे. ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा दह्याचा प्रभाव आहे त्यांनी या दिवशी तर्पण, पिंडदान आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यामुळे शनिदेवाचा प्रभाव कमी होतो आणि जीवनामध्ये शांती आणि समृद्धी येते.
बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये नजरबाधा किंवा शत्रुपीडा किंवा पितृदोष असतं, त्यामुळे आपली कोणतीही कामे जी आहेत तर ती पूर्णत्वास जात नाहीत. आणि आजची जी shaniamavsya आहे त्यामुळे बरेच शनी राशी परिवर्तन देखील होणार आहे. काही राशींना साडेसाती सुरू होणार आहे तर काहींची राशी साडेसाती जी आहे तर ती संपणार आहे. त्यासाठी ही जी shaniamavsya आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या ज्या आयुष्य आपलं जे जीवन आहे त्यामध्ये बदल करणारी आहे. त्यासाठी हे उपाय आपल्याला ह्या शनी अमावस्येला करायचे आहे. आपल्या घरातील संपूर्ण स्वच्छता तुम्ही करून घ्या, कारण की दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा देखील येणार आहे आणि गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्याला सफाई करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जास्त सफाई करू नये. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी न विसरता तुम्हाला तुमच्या घरातील फरशी पुसायची आहे. फरशी पुसत असताना त्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे आपली जे फरशी आहे तर त्यावरची जी नकारात्मकता आहे ती दूर होते. घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर ती देखील दूर होतात आणि आपल्या घरावरती काही दोष असतील तर ते देखील दूर होतात. आणि या पाण्याने फरशी पुसल्यामुळे आपल्या घरामध्ये छोटे छोटे जीवजंतू देखील येत नाहीत. काहीतरी उन्हाळ्यामध्ये मुंग्या होतील, मच्छर होतील तर त्यांचं प्रमाण देखील कमी होतं आणि ते अँटीबॅक्टेरियल देखील बनतं. त्यासाठी या दिवशी तुम्हाला मिठाने आणि हळदीने आपल्या घरातील फरशी ही अवश्य पुसायची आहे. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन असं म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचे पदार्थ जे आहेत तर ते बनले जातात. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ घासून आपल्याला कपड्याने कोरडा करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर किचनच्या भिंतीवरती हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जातं. त्यासाठी किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. गॅसची पूजा करताना तुम्ही एखादी मातीचा दिवा देखील आपण किचनमध्ये लावू शकतो आणि त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचं स्मरण करायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमाला तुम्ही तुमच्या किचनची पूजा करून अन्नमात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. या किचनमध्ये जिथे आपण मातीचा माठ भरून ठेवतो म्हणजे पाणी भरून ठेवतो तर तिथे देखील पितरांचा आशीर्वाद असतो असं सांगितलं जातं. त्यामुळे तुमचा माठ किंवा पाणी भरून तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला एखादा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा जो आहे तर तो काढू शकता. अशा प्रकारे देखील आपण उपाय केले तर देखील आपल्याला पितृदोष कमी होतो. अमावस्या या तिथीला आपल्याला दही भात घ्यायचा आहे. बिना मिठाचा थोडासा भात आपल्याला शिजवायचा आहे. त्यामध्ये चमचाभर दही घालायचा आहे आणि हा दही भात आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून आपल्याला या दिवशी तुम्ही बाराच्या आत कधीही तुम्ही टेरेसवरती, गार्डनमध्ये किंवा तुम्हाला जिथे कुठे पक्षी येतात तर त्या ठिकाणी तुम्ही हे जो भात आहे तर तो ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील पीडा दूर होते, त्यासोबतच आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील लाभतो, पितृदोष देखील दूर होतो. तर उतरायचा कसा, तर इथे मी तुम्हाला किचनला करून दाखवते. तसंच तुम्हाला मेन दरवाजाला म्हणजे मुख्य दरवाजावरती असं करायचं आहे. तीन वेळा फक्त आपल्याला उतरायचं आहे आणि कोणाशीही न बोलता आपल्याला हा जो भात आहे तर तो पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे.
अमावस्येच्या दिवशी आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो सुशोभित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा आहे तो देखील आपल्याला पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला उंबरठ्याची पूजा देखील करायचं आहे. हळदीचं लेपन देखील करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं आहे आणि त्याची एक पेस्ट बनवून तुम्हाला त्याचं हळदीचं लेपन त्यावरती करायचं आहे. उंबरठा फुलांनी आणि रांगोळीने सुशोभित करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरी माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. यासोबतच आपल्याला अमावस्येच्या तिथी दिवशी जी नकारात्मकता, जी काही करणीबाधा आपल्या घरावरती होईल तर ती देखील दूर होते. हळदीचं लेपन असल्यामुळे कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि नकारात्मकतेपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यासाठी न विसरता उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन केल्यानंतर दोन्हीकडे दोन दिवे लावून आपल्याला हळदी कुंकू लावून, धूप लावून, दीप लावून आपल्याला पूजा देखील करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे ते देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं चिन्ह आहे. सर्व देवी देवतांचा वास हे स्वस्तिक चिन्हावरती असतो. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक चिन्ह असेल तर माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला आवर्जून बनवायचं आहे. त्यानंतर स्वस्तिकची आपल्याला पूजा देखील करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानंतर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. तसे असे केल्याने तुमची आर्थिक भरभराट होते, कर्जातून मुक्ती देखील मिळते. तसेच या दिवशी ओंकाराचा जप करा आणि सूर्यदेवाला अर्घ द्या. असं केल्याने देखील घरातील दारिद्र्य दूर होते आणि घरातील सदस्यांची प्रगती होते. तुळशी मातेची प्र-, तुम्ही पूजा करत असताना तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर जल अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही तुळशी मातेजवळ लावू शकता. तुपाचा दिवा तुळशी मातेला लावल्यामुळे माता लक्ष्मी घरावरती प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराट होते. अमावस्या तिथीला आपण जेव्हा जाळे जळमटे घरातील काढतो, घरातील साफसफाई करतो, त्यावेळी आपल्या घरातील काही तुटक्या फुटक्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला घराबाहेर टाकायच्या आहेत. बघा, दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडव्याच्या अगोदर आपण अशी काही कमी करायची आहे. घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू, तुटक्या चपल्या किंवा बंद पडलेली घड्याळे, बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू, अशा काही वस्तू असतील, फाटलेले कपडे, तर ह्या वस्तू तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहे. त्यामुळे घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा साचते आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यासाठी अमावस्येच्या तिथी दिवशी आपण अशी ज्या काही वस्तू ज्या आहेत तर त्या घराबाहेर काढल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते आणि आपली आर्थिक भरभराट देखील होते. ज्या काही काचेच्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या देखील तुम्हाला या दिवशी घराबाहेर काढायच्या आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे किंवा ज्यांच्यावरती शनीचा प्रभाव आहे तर अशा लोकांनी किंवा ज्या लोकां लोकांना साडेसाती सुरू आहे त्यांनी या दिवशी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचं रूप असतं. साक्षात भगवान विष्णूंचं रूप म्हणजे पिंपळाचं झाड असतं. त्यांच्या प्रत्येक असं मानलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र जे असतात तर ते पिंपळाच्या झाडाजवळ येतात. त्यासाठी या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला एक दिवा देखील प्रज्वलित करून समर्पित करायचा आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्ही एकशे आठ किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि आपल्या घराची प्रगती होते. अमावस्येच्या दिवशी आपल्या देवांची पूजा करत असताना आपल्याला आपले जे देव आहे तर ते पंचामृताने साफ करायचे आहे. त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. यासाठी आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती पंचामृताने स्नान अवश्य घाला. याशिवाय सर्व देवी देवतांची तुम्हाला या दिवशी जे देव आहे तर ते साफ करायचे आहे. साफ करत असताना तुम्ही पंचामृताचा वापर अवश्य करावा. या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता, आपल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्यार्पण करू शकता. असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्ही या दिवशी नक्कीच करून पाहावे. या दिवशी तुम्ही कोहळा देखील बांधू शकता. त्याचे देखील अनेक फायदे आहेत. आपल्यापैकी काहींना माहीत नसेल किंवा माहीत असेल. कोहळा बांधण्याची जी पद्धत आहे तर ती जुनी आहे. त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करणे असंच आहे. कोहळा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो, ज्यामुळे आपल्या घराला दुष्टशक्तीपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा देखील विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण की यामुळे दुष्टशक्तींचा घरामध्ये प्रवेश होत नाही आणि नजरदोषापासून देखील संरक्षण होते. कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्यांनी पुसावा. कोहळ्यावरती दोन्ही बाजूंना आपल्याला ओम किंवा स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही ओल्या कुंकवाने काढू शकता आणि ओम हे चिन्ह देखील तुम्ही ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने काढू शकता. त्यानंतर गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. कोहळा काजळाने एक रेष देखील कोहळ्याच्या कोहळ्यावरती काढली जाते, ज्यामुळे दुष्टशक्तींपासून आपलं संरक्षण होतं. हा कोहळा आपल्याला लाल वस्त्रामध्ये बांधून मुख्य दरवाजावरती लटकवायचा आहे, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलावा, जेव्हा तो खराब होईल तेव्हा. कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर तो तर ते दुष्टशक्तींचा नष्ट होण्याचं चिन्ह देखील मानलं जातं. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीपासून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्ष संरक्षण करण्याची शक्ती आहे असा देखील विश्वास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.